डोंगर डोंगरावर झाड.
एक मोठा डोंगर डोंगरावर झाड.
हिरवळ बाजूला.
हिरवळ बाजूला.
हिरवळ बाजूला हो पाहुण हिरवळ बाजूला.
हिरवळ बाजूला पाहुण हिरवळ बाजूला.
एक मोठा डोंगर डोंगरावर झाड हिरवळ बाजूला.
एक मोठा डोंगर
हिरवळ बाजूला हो पाहुण हिरवळ बाजूला.
हिरवळ बाजूला पाहुण हिरवळ बाजूला.
एक मोठा डोंगर डोंगरावर झाड झाडाला खोड हिरवळ बाजूला.
एक मोठा डोंगर.
झाला. आता सत्यानाश सगळा. डोंगर डोंगरावर झाड झाडाला खोड हिरवळ बाजूला. हिरवळ बाजूला हो पाहुण हिरवळ बाजूला.
हिरवळ बाजूला पाहुण हिरवळ बाजूला.
एक मोठा डोंगर डोंगरावर झाड झाडाला खोड खोडाला फांद्या. लगेच झाडाला फडाला फांद्या कुठे नीट. एक मोठा डोंगर डोंगरावर झाड झाडाला खोड खोडाला फांद्या हिरवळ बाजूला.
एक मोठा डोंगर डोंगरावर झाड झाडाला खोड खोडाला फांद्या हिरवळ बाजूला.
हिरवळ बाजूला तो पाहुण हिरवळ बाजूला.
हिरवळ बाजूला पाहुण हिरवळ बाजूला.
एक मोठा डोंगर डोंगरावर झाड झाडाला खोड खोडाला फांद्या फांद्यांना पान.
मोठा डोंगर
हिरवळ
हिरवळ बाजूला. हिरवळ बाजूला पाहुणे हिरवळ बाजूला.
म्हणा ना. एक खोड खोडाला फांद्या फांद्याला पान पानात घरट.
झाडाला.
पाण्यात नाही पानात. परत एकदा आणि टप्पे सगळ्यांचा आवाज एक येऊ द्या म्हणजे लक्षात येतं. समजा जरी मागे राहिले एखाद्या त्याच्या लक्षात येईल म्हणजे. परत बघा. एक मोठा डोंगर डोंगरावर झाड झाडाला खोड खोडाला फांद्या फांद्याला पान पानात घरट.
मोठा डोंगर डोंगरावर झाड झाड पान पानाला घरट.
हिरवळ बाजूला.
हिरवळ बाजूला पाहुणे, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूला पाहुणे, हिरवळ बाजूला.
एक मोठा डोंगर, डोंगरावर झाड, झाडाला खोड, खोडाला फांद्या, फांद्याला पान, पानात घरट, घरट्यात पिल्लू. हा, कुठे?
हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूला पाहुण, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूला पाहुण, हिरवळ बाजूला.
एक मोठा डोंगर, डोंगरावर झाड, झाडाला खोड, खोडाला फांद्या, फांद्याला पान, पानात घरट, घरट्यात पिल्लू, पिल्लाला चोच.
हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूला पाहुण, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूला पाहुण, हिरवळ बाजूला.
एक मोठा डोंगर, पाहुणं सारखं नाही घ्यायचं. हा. एक मोठा डोंगर, डोंगरावर झाड, झाडाला खोड, खोडाला फांद्या, फांद्याला पान, पानात घरट, घरट्यात पिल्लू, पिल्लाला चोच, चोचीत दाना.
तुला हिरवळ बाजूला पाहुण, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूला पाहुण, हिरवळ बाजूला.
एक मोठा डोंगर, डोंगरावर झाड, झाडाला खोड, खोडाला फांद्या, फांद्याला पान, पानात घरट, घरट्यात पिल्लू, पिल्लाला चोच, चोचीत दाना, समोर पाणी, हिरवळ बाजूला. थांबा एक मिनिट, परत. दाना गेला पडून, पिल्लू गेलं उडून. आलं का लक्षात? त्यामुळे.